सिंधुदुर्गात वीस गुंठे जागा आणि कोकणी घर. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी तळ Konkan मध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये वीस गुंठे डेव्हलप जागा आणि टू बी एच के कोकणी घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव सांगेली, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे सावंतवाडी शहरापासून मोजून फक्त पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती आणि सावंतवाडी आंबोली रस्त्यापासून मोजून फक्त चार किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये डेव्हलप वीस गुंठ्याचा Agriculture plot आणि साधारण बाराशे स्क्वेअर फूटचे टू बी एच केचे कोकणी घर आजचे आपले आहे. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टीमध्ये येण्यासाठी आपल्याला अधिकृत रस्ता देखील उपलब्ध आहे आणि लेखी संमतीने मित्रांनो आपला हा रस्ता आपल्या जागा मालकाने घेतलेला आहे. आणि समोर तुम्ही पाहू शकता इथूनच सुरू होतो आपला हा वीस गुंठ्याचा प्लॉट. मित्रांनो, टोटल वीस गुंठे हा प्लॉट आहे आणि वीस गुंठ्यापैकी पाच गुंठे प्लॉट हा एन ए करण्यात आलेला आहे आणि पंधरा गुंठे प्लॉट हा ॲग्रिकल्चर ठेवण्यात आलेला आहे. म्हणजेच आपले घर जे आहे ते पाच गुंठे एन ए प्लॉटमध्ये करण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला सर्व नियम पाळून हे घर करण्यात आलेले आहे. समोर तुम्ही पाहू शकता की चांगली मोकळी स्पेस तुम्हाला उपलब्ध आहे. आणि या प्रॉपर्टीच्या कागदपत्रांविषयी विचाराल तर मित्रांनो, आपली प्रॉपर्टी पूर्णपणे सिंगल ओनर आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो सातबारा म्हणाल तर सातबारा एकूण हा चाळीस गुंठ्याचा आहे आणि वीस वीस गुंठ्याप्रमाणे वाटणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि त्यासमोर तुम्ही समोर पाहू शकता की बॉर्डर देखील स्वतंत्रपणे या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये कागदपत्रांची देखील कोणतीही अडचण नाही आहे. सोबतच तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये आपली प्रॉपर्टी आहे. त्यामुळे तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये कोकणी वातावरणाचा पूर्णपणे अनुभव घेता येणार आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या इतर गोष्टीविषयी माहिती विचाराल तर मित्रांनो झाडाचे लागवड म्हणाल तर साधारण पन्नास काजूची झाडे आपल्याला जागेमध्ये उपलब्ध आहे. त्यासोबत दहा नारळाची झाडे, आंब्याची झाडे आणि जाम, चिकू अशा विविध झाडांची लागवड देखील आपल्या प्रॉपर्टीमध्ये करण्यात आलेली आहे. सोबतच मित्रांनो या ठिकाणी पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो स्वतंत्र विहीर या ठिकाणी उपलब्ध आहे आणि विहिरीला वर्षाचे बारा महिने चांगल्या प्रकारे पाणी देखील उपलब्ध असते. त्यासोबत मित्रांनो आपल्या प्रॉपर्टी मालकांनी ग्रामपंचायतीचे नळ योजनेचे पाणी देखील स्वतंत्रपणे या प्रॉपर्टीमध्ये घेतलेले आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दलची माहिती. मित्रांनो, साधारण बारा ते पंधरा वर्ष वयोमानातले आपले हे कोकणी घर आहे आणि पूर्णपणे बाराशे स्क्वेअर फूटचे टू बी एच केचे चिरेबंदी आणि कौलारू छप्पर असलेले आपले हे कोकणी घर आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या कोकणी घराच्या आतील भागाची माहिती.
मित्रांनो, पूर्णपणे नॉर्थ फेसिंग असलेले आपले कोकणी घर आहे आणि समोर तुम्ही पाहू शकता की आहे आपल्या घराची मुख्य एंट्रन्स आणि मेन दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथे आहे तो आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला इथं हॉल. हॉल पण तुम्ही पाहू शकता की चांगल्याने स्पेस हॉल ठेवण्यात आलेला आहे. त्यासोबत लादी म्हणजे फ्लोरिंग देखील चांगल्या प्रकारे तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. सोबत विं-, व्हेंटिलेशनसाठी विंडो मोठ्या साईजच्या ठेवण्यात आलेले आहे, त्यामुळे तुम्हाला घरामध्ये हवा देखील खेळती राहते. समोर तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे घर देखील मेंटेन ठेवण्यात आलेले आहे. इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत आपल्या घरातील असणारा बेडरूम. बेडरूम देखील तुम्ही पाहू शकता की चांगला आणि कॉम्पॅक्ट साईजचा व्यवस्थित असा आपला हा बेडरूम तुम्हाला इथे मिळत आहे. दोन विंडो समोर आहेत, त्यामुळे तुम्हाला बेडरूममध्ये देखील हवा चांगल्या प्रकारे खेळती राहील. त्यासोबत इथून पुढे जाऊन आपण बघणार आहोत या साईडला येतो आपला किचन. किचन देखील तुम्ही पाहू शकता की छोट्या साईजमध्ये किचन ठेवण्यात आलेलं आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या ठिकाणी हा किचन वाढवून मोठा आणि स्पेस असा किचन देखील करू शकता आणि स्वतंत्र जेवणाची जागा देखील बनवू शकता. इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत आपल्या घराचा आहे तो दुसरा बेडरूम. बेडरूम देखील तुम्ही पाहू शकता की चांगला आणि स्पेसियस असा बेडरूम आहे आणि या ठिकाणी देखील चांगल्या प्रकारे फ्लोरिंग देखील करण्यात आलेलं आहे. इथूनच पुढे गेल्यानंतर पाहणार आहोत आपल्या घराचा मागील मागील पडवी. इथे आपण पाहू शकता की या ठिकाणी समोर वॉश बेसिन आहे आणि इथे आपला हा बाथरूम. बाथरूम देखील तुम्ही पाहू शकता की चांगला आणि स्पेसियस असा बाथरूम तुम्हाला मिळतो आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर सावंतवाडी बाजारपेठ म्हणजेच मुख्य बाजारपेठ तुम्हाला साधारण पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्यासोबत तुम्हाला गावची छोटी दुकानं दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्या ठिकाणी तुम्हाला दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू देखील सहजपणे मिळून जातील. सोबत रेल्वे स्टेशन म्हणाल तर सावंतवाडी रेल्वे स्टेशन तुम्हाला साधारण अठरा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. आणि जवळचे एअरपोर्ट म्हणाल तर Goa Mopa new international airport हे देखील तुम्हाला फक्त साठ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की वीस गुंठ्याचा आपला Agriculture plot आहे आणि त्यामध्ये पाच गुंठ्याचा प्लॉट हा एन ए देखील करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला बाराशे स्क्वेअर फुटाचे टू बी एच के कोकणी घर देखील मिळत आहे. आणि सोबत आपल्या प्रॉपर्टी मालकांनी आपल्या प्रॉपर्टीमध्ये झाडांची देखील सुंदर प्रमाणे लागवड देखील केलेली आहे आणि पूर्णपणे निसर्ग सानिध्यामध्ये आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत पन्नास लाख किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता, प्रॉपर्टी मालकांशी भेटू शकता आणि किमती संदर्भात तडजोड देखील करू शकता. मित्रांनो, तुम्हाला साईट व्हिजिट करायची असल्यास किंवा या प्रॉपर्टीची अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि अशाच कोकणातील नवीन प्रॉपर्टीची सर्वप्रथम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.